शिर्डीमध्येही मला आश्चर्य वाटलं की एवढ्या वर्षामध्ये काय अशा मर्डरच्या केसेस झालेल्या आहेत, पण त्या काय वादातून झालेल्या आहेत. पण गेल्या दहा पंधरा दिवसापूर्वी सुभाष घोडे हा जो तेली समाजाचा आहे,
मतंग मतंग
नाही आपला हा जो सुभाष घोडेचा जो मातंग समाजाचा आहे आणि नितीन शेजूळ जो आहे तो
तेली तेली समाज.
तेली समाजाचा आहे आणि कृष्णा देहेरकर हा जखमी आहे. तर कसलाही वाद नसताना त्यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन मी आता आलो आणि काय वाद होता का, तर त्यांनी सांगितलं अजिबात काय वाद नव्हता, फक्त त्यांच्या खिशातून पैसे काढून घेणे आणि पैसे काढूनही त्यांनी अशा पद्धतीने त्यांच्यावर हल्ले केले आणि त्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला, एक जण वाचला समजा तो. तर हे मला वाटतं पोलीस स्टेशननी थोडं लक्ष देणं ते आवश्यक आहे. मी डी जी शुक्ला मॅडमना बोलणार आहे. शिर्डीसारखं श्रद्धावान असणारं हे ठिकाण आहे. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने लोक हजारोंच्या संख्येने रोज येतातच, पण अनेक वेळेला लाखोच्या संख्येची या ठिकाणी गर्दी असते आणि देशभरातून मोठ्या प्रमाणामध्ये लोक इथं येतात. साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या लोकांची संख्या वाढलेली आहे. पूर्वी महाराष्ट्र आणि साऊथ इंडियातले लोक जास्त यायचे, आता उत्तर भारतातल्या लोकांची संख्या मोठी वाढलेली आहे आणि मुंबई पुण्याचे तर लोक सगळे सगळे येतात सगळ्या राज्यातून. तर या ठिकाणी अशी लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती राहता का कामा नये. मला वाटतं पोलिसांनी रात्रीच्या वेळेला जे हे दोघेही कर्मचारी आपल्या साईबाबाच्या संस्थांचे होते आणि पहाटे चार वाजता जी चार वाजता ना बाबा पहाटे चार वाजता मला वाटतं ड्युट्यांच्या वेळा थोड्या बदलल्या पाहिजे. चार वाजता सुटून त्यांनी जायचं आणि हे थोडंसं मला वाटतं सगळ्या ड्युटी अकरा ते सात असतात, सात ते दुपारच्या ती तीनपर्यंत असतात, तीन ते अकरापर्यंत असतात. तर त्या प्रशासनाने मला वाटतं या या प्रकारानंतर त्या ड्युट्यांच्या वेळा थोड्या बदलल्या पाहिजेत आणि थोडंसं पोलिसांनी थोडंसं मला वाटतं की लक्ष थोडं देणं अत्यंत आवश्यक आहे. मी एस पी नाही बोलणार आहे. आणि त्या या दोन्ही तिन्ही प्रकरणामधले जे आरोपी आहेत ते एकच आहे, त्यांना सगळ्यांना पोलिसांनी पकडलेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबियांची मागणी आहे की त्यांना फाशी झाली पाहिजे. त्यासाठी पोलिसांनी केस स्ट्रॉंग करावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्या दोघांच्याही कुटुंबियामधल्या जो नितीन शेजूळ आहे तर त्याची पत्नी एम ए झालेली आहे, तिचं कॉम्प्युटरही आहे, तर तिलाही त्या ठिकाणी कॉम्पेन्सेशनमध्ये नोकरी द्यावी. सुभाष घोडे याचा मुलगा आहे, बोलणार मागे कोण आहे ते, कोण होते?
सुभाष गा- घोडे जो आहे त्याचा मुलगा नर्सिंगचा कोर्स त्याचा झालेला आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ठेवा आणि परमनंट त्यांना जॉब द्यावा अशी आपली मागणी आहे. आणि Radhakrishna Vikhe Patil साहेबांशी बोलू, यांना काय मुख्यमंत्री फंडातून काय मदत मिळते का, ते ग- ग- दोघे ग- ग- गरीब आहेत, त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.